माजलगाव धरणामध्ये जायकवाडीच्या उजव्या कालव्यातून पाण्याची आवक चालू आहे. ह्याचबरोबर बिंदुसरा नदीपात्रातून देखील पाण्याची आवक चालू असून आज सोळा सप्टेंबर रोजी माजलगाव धरण हे किती टक्के भरलेलं आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. आज सोळा सप्टेंबरच्या अपडेटनुसार माजलगाव धरणाचा आजचा एकूण पाणीसाठा हा दोनशे चौऱ्याऐंशी पॉईंट चाळीस दलघमी इतका झालेला आहे. माजलगाव धरणामध्ये उपयुक्त पाणीसाठा हा एकशे बेचाळीस पॉईंट साठ दलघमी इतका झालेला आहे. तर धरणामध्ये पाण्याची जी आवक आहे ती पाण्याची आवक जी आहे ती एक हजार एकशे वीस क्युसेस इतकी झालेली आहे. तर सोळा सप्टेंबरच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे पंचेचाळीस पॉईंट चौसष्ट टक्के इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणाची आता टक्केवारीची वाटचाल ही पन्नास टक्केच्या दिशेने चालताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.